नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर म.रा. विद्युत पारेषण कंपनी मर्यादित अउदा संवसु विभाग बाभळेश्वर अंतर्गत 39 पदांची 10वी उत्तीर्ण व ITI उमेदवारांसाठी नोकरीची चांगली संधी आली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस इलेक्ट्रिशियन. तर एकूण पदसंख्या 39 राहणार आहे. तर अधिकृत वेबसाईट राहणार आहे mahatransco.in. तर अर्जाची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे 220 kV और 132 kV substation in Ahilyanagar डिस्ट्रिक्टमध्ये राहणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 19 ऑगस्ट 2025 ही राहणार आहे. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहूया. तर 10वी उत्तीर्ण प्लस ITI electrician trade हे NCVT new Delhi इथून पास झालेले लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर 18 ते 30 वर्ष वय राहणार आहे. 5 वर्षाचा बॅकवर्ड क्लाससाठी एज रिलॅक्सेशन राहणार आहे. तर अर्ज शुल्क नसणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही 12 ऑगस्ट 2025 राहणार आहे. तर शेवटची तारीख ही 19 ऑगस्ट 2025 ही राहणार आहे. ITI electrician उत्तीर्ण उमेदवारांना याद्वारे सूचित करण्यात येते की म.रा. विद्युत पारेषण कंपनी मर्यादित अउदा संवसु विभाग बाभळेश्वर कार्यालयामार्फत सन 25 व 26 या कालावधीसाठी शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिस उमेदवारांना एका वर्षाच्या प्रशिक्षणासाठी खालील अटी व शर्ती अधीन राहून करारबद्ध करण्यात येणार आहे. तर पहिले आहे, एकूण पदांची संख्या 39 राहणार आहे. दुसरे आहे की उमेदवारांनी इयत्ता 10वी उत्तीर्णचे गुणपत्रक म्हणजेच मार्कशीट व मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा 2 वर्षाचा ITI म्हणजेच वीजतंत्रीचा ITI हा परीक्षा उत्तीर्ण केल्याचे सर्व सेमिस्टरचे एकत्रित गुणपत्रक अपलोड करणे अत्यावश्यक आहे. तिसरे, कामाचे ठिकाण हे अहमदनगर जिल्ह्यातील 220 kV किंवा 132 kV उपकेंद्र राहणार आहे. चौथे, वयोमर्यादा. तर वर्ष 18 ते 30 वर्ष व मागासवर्गीय यांच्यासाठी 5 वर्षे शिथिलता राहणार आहे. तर पाचवे आहे, प्रशिक्षण कालावधी हा कंपनीच्या नियमाप्रमाणे विद्यावेतन अदा करण्यात येईल. सहावे आहे, अर्जदाराने महाराष्ट्र शासनाच्या www.apprenticeshipindia.org या वेबसाईटवर नोंदणी करणे बंधनकारक असून दिनांक 12/8/25 ते 19/8/25 या कालावधीत apprenticeshipindia.gov.in/apprenticeship/opportunity या लिंकवर एस्टॅब्लिशमेंट कोड E0520270158 9 या आस्थापनेवर आवश्यक माहिती नमूद करून अर्ज सादर करणे अनिवार्य असेल. सातवे, सदर प्रक्रियेमध्ये स्थानिक जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. आठवे, प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याने प्रशिक्षण कालावधीत कोणताही तंत्रनिकेतन किंवा अभियांत्रिकी महाविद्यालयात पदविका किंवा पदवी अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेला नसावा. वरील कागदपत्र अपलोड न केल्यास नोंदणीधारकाच्या पुढील प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. निवड झालेल्या उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल, तरी कोणतीही महापारेषण कार्यालयात भेट देऊ नये. तसेच जाहिरातीमध्ये किंवा जाहिरातीच्या काही भागांमध्ये अंशतः बदल किंवा संपूर्ण जाहिरात रद्द करण्याचे अधिकार हे कंपनी राखून ठेवते. सदर बाबतीत कुठल्याही प्रकारची तक्रार ऐकून घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.